वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. खासदार सुजय विखे 2 लाख लीड घेऊन निवडून येणार असा विश्वास पत्रकार परिषदेमध्ये सावजी यांनी वर्तवला आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. नेमकं भाजपाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी पत्रकार परिषदेत काय म्हटलंय पाहूयात.
काँग्रेसच्या जाहीरनाम्याशी आम्ही काही सहमत नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय ना, आम्ही आमचा जो विकसित भारतात संकल्प म्हणून जो संकल्पपत्र जे जाहीर केलंय त्याच्यामध्ये आम्ही आमच्या सगळ्या योजना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये समग्र समाज कल्याणाची योजना आहेत. त्याच्यामध्ये आम्ही कोणालाच बाजूला ठेवलेलं नाहीये. आमच्या भरते आम्हाला कृतीतून उत्तर आहे. जेवढ्या योजना भाजपनं सरकारनं एनडीएच्या सरकारनं गेल्या 10 वर्षात राबवल्या, कुठली योजना आम्ही धर्मावर आधारित केलेली नाहीये. 52 कोटी लोकांनी बँकाचे अकाउंट उघडले. आम्ही म्हटलो का की मुस्लिमांचं अकाउंट उघडू नका, ख्रिश्चनांचं अकाउंट उघडू नका? LED bulb घरोघरी पोहोचवलं, सांगितलं मुस्लिमांच्या घरी देऊ नका, काही हिंदूंच्या घरात फक्त द्या असं सांगितलं का? नाही सांगितलं. आवास योजना राबवली, सगळ्या योजना, कुठली गॅस योजना राबवली. आम्ही जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावरती सरकार चालवलं नाही. आमचे गरीब कल्याणाचा मंत्र आहे, युवाच्या विकासाचा मंत्र आहे, महिलांच्या विकासाचा मंत्र आहे आणि शेतकरी विकासाचा मंत्र आहे. समग्र भारताचा विषय. लोकांना सांगितलं पाहिजे की या 2024च्या मतदानामध्ये काँग्रेसला मत म्हणजे देशाच्या फाळणीला मत, आणि जर भाजपाला मत दिलं तर भाजपाच्या विकसित भारताच्या संकल्पाला मत, 2047च्या शताब्दीच्या दिशेने जाणारा भारताला मत असं राहणार आहे. त्या ह्या स्पष्ट फरक दिसण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन होतं. मला असं वाटतं की आपल्याशी सगळ्या भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याकडे निश्चित आहे अशाच भावना पुढे पोहोचतील अशी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Khabardar Pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.